रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
या सर्व अधिकार संपन्न मुक्तांना, भक्तांना तुकोबाराय विनंती करून सांगतात. आणि महाराज स्वतः म्हणतात, पाया पडणे हे माझे भांडवल, सरती हे बोल कोठे पाही पायी. आणि पायाला लागून काय विनंती करतात? करे टाळी बोला मुखे नाम, करे टाळी बोला. हाताने टाळी वाजवा आणि मुखाने नाम घ्या, असं महाराज विनंती करतात. आता याच्यातला या अर्ध्या चरणामधला पहिला शब्द आहे करे टाळी बोला. करे, कर म्हणजे हात, बरं का. जगातल्या कुठल्याही जीव मात्राला हात मिळालेला नाही. फक्त एक मनुष्य जर सोडला तर जगात देवाने कोणालाच हात दिलेला नाही. हात हे माणसाचं भूषण आहे, माणसाचा एक अलंकार आहे हे करकमल, बरं का. शास्त्रकार म्हणतात, हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम भूषणे किम प्रयोजनम. अहो तुम्ही कानात पाच पाच तोळ्याची कुंडल घालून काही उपयोग नाही. शास्त्र श्रवण हा कानाचा खरा दागिना, हाताने टाळी वाजवणं हा हाताचा खरा अलंकार आहे. म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, करे टाळी बोला मुखे नाम. हाताने टाळी वाजवायला महाराज सांगतात, बरं का. कारण का तर हात जो आहे तो भगवंतानी या कार्यासाठी दिलाय. भगवंत भजनामध्ये किंवा कीर्तनामध्ये येऊन गुप्त रूपाने उभे राहतात. भगवंत कीर्तनामध्ये भजनामध्ये गुप्त रूपाने येऊन उभे राहतात आणि बघतात कीर्तनात टाळी कोण वाजवतंय, कोण वाजवत नाही, न वाजवणाऱ्याची नोंद करतात आणि मनात असा विचार करतात, मी यांना हात देऊन कशासाठी पाठवलं होतं, माझं भजन करतील, भजनाचा प्रचार प्रसार करतील, टाळ्या वाजवतील म्हणून पाठवलं होतं. हा टाळी वाजवत नाही, पुढच्या जन्मामध्ये ह्याचे दोन हात कमी आणि दोन पाय याचे वाढवूया, ह्याला चतुष्पाद करूया. जर पुढच्या जन्मामध्ये प्राण्याच्या जन्माला जायचं नसेल तर काय करा, टाळी वाजवा. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. झाला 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 झाला. आता शांती ब्रह्म एकनाथ महाराज काय लिहितात बघा एकनाथी भागवतामध्ये. करी करावे देवाचे पूजन, करी करावे देवाचे पूजन, चरणी देवालय गमन, घ्राणी तुलसी आमोद ग्रहण, जिही हरिचरण पूजिले. मने करावे देवाचे ध्यान, श्रवणे करावे कीर्ती श्रवण, जिव्हेने करावे नामस्मरण, हरी कीर्तन अहर्निशी. असे एकनाथ महाराज हे आपल्याला उपदेश करतात. सर्व संतांनी सांगितलं आपल्याला हाताने टाळी वाजवून मुखाने नाव घ्यायला. संत कबीरजी सांगतात आपल्याला, है आंख वो जो शाम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरणन में वंदन किया करे, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरिनाम का सुमिरन किया करे, है हाथ जो भगवान का पूजन किया करे, हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, हाथ वो है जो भगवान का पूजन किया करे. म्हणून हाताने आपण काय करायला पाहिजे याचा उपदेश तुकोबर आपल्याला सांगतात. करे टाळी बोला मुखे नाम, हाताने टाळी वाजवा आणि मुखाने मुखाने भगवंताचं स्मरण करा. बोला करे टाळी बोला मुखे नाम, बोलायला सांगतात. आता काय बोललं पाहिजे? बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. पण बोलण्याचे शास्त्रकारांनी सहा प्रकार सांगितलेले आहेत. पहिलं बोलणं नरक स्पर्श, पहिलं बोलणं नरक स्पर्श, शिव्या देऊन बोलणे, भांडण तंटे करणे, या बोलण्याला नरक स्पर्श बोलणं असं म्हणायचं. दुसरं जे बोलणं आहे त्याला इंद्रिय स्पर्श बोलणं असं म्हणायचं. जेवण्यासाठी लागणारं, पाणीसाठी, पाणी पिण्यासाठी जे लागतं, आपण घरातल्यांना सांगणं पाणी आणा, जेवायला आणा, हे इंद्रिय स्पर्श बोलणं आहे. पुन्हा बुद्धिस्पर्श जे बोलणं आहे, विचार करून बोलणं, त्याला बुद्धिस्पर्श बोलणं असं म्हणायचं. चित्तस्पर्श बोलणं, सारासार विचार करून बोलणे, त्याला चिर चित्तस्पर्श बोलणं असं म्हणायचं. आणि सहावं बोलणं जे आहे ते परतत्व स्पर्श बोलणं, ज्याच्यामध्ये देवाशिवाय दुसरं काहीच बोलायचंच.
तोंड हे पार्ट टायमासाठी दिलंय, कान फुल टायमासाठी दिलेले आहेत. भरपूर ऐका आणि कमी बोला. बोलायचं असेल तर काय बोला? अमृतची बोला. काय बोला? परतत्व स्पर्श बोला. बरं काय? वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्श जैसा. म्हणून परतत्व स्पर्शाच बोला असं तुकोबारा म्हणतात. महाराजांचं प्रमाण आहे. देवा काही, आता देवा काही, बघा महाराजांचं सांगणं कसं निकराचं आहे. बोलण्याची नाही आता देवाविन काही. ही अवस्था आपल्याला प्राप्त व्हायला किती आयुष्य जाईल हे काही सांगता येत. बोलण्याची नाही आता देवाविन काही, करे टाळी बोला मुखे नाम. स्वतःच्या इंद्रियांना आधी आदेश काढतात, जी आर काढतात आणि सांगतात, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे. हा हा बोला. हा माझे वा गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. बोला. गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
डोळे तुम्ही घरे सुख, डोळे तुम्ही घरे सुख, डोळे तुम्ही घरे सुख, डोळे तुम्ही घरे सुख. हरे हरे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, वाक करे टाळी बोला मुखे नाम. कोणत्या देवाचं नाव घ्यायचं? हाती हाताने टाळी वाजवून मुखाने नामस्मरण करायचं आहे, पण कोणत्या देवाचं घ्यायचं आहे? दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा. स्वर्गी नाही सोहळा.
हा सुख सोहळा नाही. विठ्ठला विठ्ठला म्हणा वेळोवेळा, विठ्ठला विठ्ठला म्हणा वेळोवेळा. आणि महाराज सांगतात की विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विकारो विधाताय ठकारो नीलकंठ, लकारो लक्ष्मीकांतम विठ्ठल नामाभिधीयते. विकारो विधाताय, विठ्ठल मधलं वी म्हणजे विधाता ब्रह्मदेव, विठ्ठल मधलं ठ म्हणजे नीलकंठ, लकारो लक्ष्मीकांतम विठ्ठल नामाभिधीयते, आणि त्याच्यातलं ल म्हणजे लक्ष्मीकांत म्हणजे विष्णू नारायण. अशी ही त्रिदेवात्मक मूर्ती भगवान पांडुरंग विठ्ठल परमात्मा हा ब्रह्मदेव, भगवान शंकर आणि भगवान विष्णू नारायण या तिन्हींचं ऐक्य अशा प्रकारची अधिष्ठित देवता आहे. म्हणून काय सांगतात, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. म्हणून विठ्ठला वाचूनी ब्रह्म जे बोलते वचन ते संती मानू नये. तुका म्हणे एक विठ्ठलची खरा ये रतो पसारा वाऊगाचे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक असा ज्याला कोण कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम असं ज्याला आपण म्हणतो तो पांडुरंग परमात्मा हाच असल्यामुळं तुकोबर आपल्याला सांगतात विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. एकदा विठ्ठल म्हटल्यानंतरही आपल्या महत्पापांचा नाश होतो. तुका म्हणे महापातकी पतित होती जीवनमुक्त हेळा मात्रे. इथं तुकोबाराय द्विरुक्ती करतात, दोनदा विठ्ठल विठ्ठल असं म्हणतात. अनेक प्रसंग अनेक अभंगामध्ये त्यांनी सांगितलंय, झाडेवर कोणी खाऊन या पाला आठवी विठ्ठला वेळोवेळा, असं अनेकदा द्विरुक्ती केलेली आहे. पण इथं दोन वेळा विठ्ठल म्हणण्याचं कारण असं आहे, पहिलं विठ्ठल हे नामाचं स्मरण करण्यासाठी, आणि नामाचं स्मरण करत असताना भगवंताचं रूप आपल्या समोर प्रत्यक्ष दिसावं म्हणून दुसरं विठ्ठल हे रूपासाठी बरं का. नामरूपी जडले चित्त दास त्याचा मी अंकित, तुकोबारायांचं प्रमाण आहे बरं का. ज्याच्या मुखावाटे नामस्मरणही चालू आहे आणि समोर प्रत्यक्ष भगवान पांडुरंगाची मूर्ती प्रकट होते असं दिसतं त्याला, त्याचा मी दास होईन असं तुकोबाराय म्हणतात. याच्यासाठी तर नामासाठी एक विठ्ठल आणि रूपासाठी दुसरं विठ्ठल, म्हणून महाराज इथं सांगतात विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि हे जे विठ्ठल नामातलं जे सुख आहे ते स्वर्गामध्ये उपलब्ध नाही. स्वर्गातल्या तेहतीस कोटी देवता या तीन तत्वांचं त्यांचं शरीर आहे. अग्नी, वायू आणि आकाश या तीन तत्वापासून त्यांचं शरीर बनलेलं असतं देवांचं. आपलं पंचतत्वात्मक आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. देवाच्या शरीरामध्ये पृथ्वी आणि पाणी हे दोन तत्वे नसतात. त्यांचा देह दिव्य असतो देवांचा, पण त्याच्याचमुळे त्यांच्या मागे षडविकार नसतात. अस्ति, जायते, वर्धते, विपरिणमते, अपक्षीयते आणि विनश्यती हे सहा विकार ही देवांच्या मागे नसतात. हे सहा विकार माणसाला आहेत. आईच्या उदरामध्ये स्थापन होणे, जन्मणे, वाढणे, बरं का, आणि म्हातारपण विनश्यती आणि शेवटी मृत्यू पावणे, हे सहा विकार माणसाच्या मागे आहेत, पण देवांच्या मागे नाहीत. म्हणून देव दिव्य भोग भोगतात, पण त्यांना भजनानंद घेता येत. मनुष्य जन्मामध्ये पंचतत्वात्मक शरीर धारण केल्यानंतर भगवंताचं भजन करता येतं. भजनातला आनंद जो आहे हा आनंद मानव देहामध्ये घेता येतो, तो देवांना घेता येत नाही. म्हणून आपण इच्छा केली आणि जरी स्वर्गाला जरी गेलो तर स्वर्गात जाऊन आपल्याला विठ्ठलाचं नामस्मरण करता येत नाही. सगळ्यात मोठा तोटा हा आहे. म्हणून महाराज म्हणतात, वैकु नामदेवरांचंही प्रमाण आहे, वैकुंठी जाऊनी कायवा करावे उगेची बैसावे मौन चित्त. म्हणून या पृथ्वी तलावरचं विठ्ठलाचं भगवंताचं जे स्मरण आहे त्याच्यातला जो भजनानंद आहे, जो भक्तिरसातला जो आनंद आहे तो कुठेही उपलब्ध नाही. म्हणून महाराज म्हणतात, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा विठोबा. लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखे नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हा भजनातला जो भजनानंद आहे तो स्वर्गामध्ये उपलब्ध नाही. स्वर्गे सत्तेच कैलासे वैकुंठे नास्तेयम रसः. स्वर्ग कैलास आणि सत्यलोकामध्ये सुद्धा हा भजनानंद उपलब्ध नसल्यामुळे महाराज म्हणतात विठ्ठल नामस्मरण करा. मग भगवान विठ्ठलाचं नामस्मरणाचं महाराजांनी त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे आणि ते घ्यायला आपल्याला सांगितलंय. तर मग पुढच्या चरणामध्ये आणखी काही नाव महाराज सांगतात. कोणते सांगितलेले आहेत? कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल. मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल हे नाम महाराष्ट्रवासियांना चांगलं माहित आहे. महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायातल्याला ज्याला विठ्ठल नाम माहित नाही त्याला मग महाराष्ट्रात राहायचा अधिकारच नाही. पण या महाराष्ट्रामध्ये कर्नाटकातले आलेले आहेत, बिहारमधून आलेले आहेत, उत्तर प्रदेशामधून आलेले आहेत का नाही सगळे? या लोकांसाठी तुकोबारायांनी हा चरण लिहिलेला असावा, कारण त्यांना कृष्ण, विष्णू आणि हरी माहिती आहे. हरी हा ब्रह्मवाचक आहे, कृष्ण हा भगवंत वाचक आहे आणि विष्णू हा परमात्मा वाचक आहे बरं का. या तिन्हीचा बोध करून दिला तुकोबारायांनी या प्र या चरणामध्ये. आणि म्हणून सगळ्यांना तो श्रीकृष्ण काय आणि विठ्ठल काय एकच आहे हेही सांगितलेलं आहे. आणि महाराज सांगतात की याच्यातलं कोणतंही नाम जर घेतलात तर तुम्हाला वैकुंठ प्राप्ती होईल. कृष्ण गाता गीती कृष्ण ध्याता चित्ती तेही कृष्ण होती कृष्ण ध्याने, कृष्ण कृष्णेति कृष्णेति कलो वक्षति प्रत्यहम नित्यम यज्ञायुतम पुण्यम तीर्थकोटी समुद्भवम. स्कंद पुराणामध्ये सांगितलेलं आहे. कृष्ण नामाचं स्मरण केलं की कोट्यावधी यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होतं बरं का. म्हणून तुकोबाराय म्हणतात कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता, असं तुकोबारायांनी वर्णन केले. आणि म्हणून कृष्ण कृष्ण विष्णू हरी गोविंद माझी या नामाचे प्रबंध, माझी आत्मचर्चा विशुद्ध उदंड गाती. विष्णू जो एकनाथ महाराजांनी विष्णू शब्दाचा अर्थ एका ओवीत सांगितलेला आहे भागवतामध्ये. जो विष्णू मायेचा नियंता तो तोडोनी जीवाची बद्धता मोक्ष सायुज्यता देत असे. विष्णू या शब्दाचा अर्थ आहे सर्व व्यापक. विष्णू नामाचं स्मरण केलं की माया आपल्या जवळ येऊ शकत नाही, पळून जाते दूर. म्हणून विष्णू नामाचं स्मरण करायचं. हरी म्हणता गती पातके नासती कळीकाळ कापती हरी म्हणता, तुका म्हणे भावे जपा हरीचे नाम मग काळ यम शरण तुम्हा. होय का नाही? एकनाथ महाराजांनी हरी शब्दावर दोन ओव्या लिहिल्या आहेत भागवतामध्ये. हरिनाम पडता श्रवणी एका गळोनी जाय वदने, एका एकानीचे ते कानी जाय निघोनी हरिनाम. बघा हरिनामाची कशी रीत आहे. काही जण या कानाला ऐकतात, इकडून सोडून देतात, आणि काही जणांना हा या नामाचं वमन म्हणावं का काय, मुखावाटे सोडून देतात. पण दुसऱ्या ओळीमध्ये महाराज सांगतात की हरिनाम पडता श्रवणी ज्याचे रिघे अंतःकरणी, सकळ पापा होऊनी धुनी हरी चरणी तो विनटे.
जर ते नामस्मरण आपण इकडून इकडून ऐकून तोंड बंद ठेवून जर आपल्या हृदया हृदयरूपी पेटीमध्ये त्या अनमोल रत्नाला, हरिरूपी रत्नाला जर आपण जपून ठेवलं तर हरिचरणी तो विनटे, त्याला हरिपदाची प्राप्ती होते. म्हणून हरी म्हटलं पाहिजे. गोविंद अनिच्छयापि दहती, पद्मपुराणामध्ये सांगितलंय, अनिच्छयापि दहती स्पृष्टो हुतवहो यथा तथा दहती गोविंद नाम व्याजाद पीडितम. चुकून जर अग्नीवर पाव पडला, अनिच्छयापि मनात इच्छा नसताना, अनिच्छयापि दहती बरं का, हुतवहो यथा, हुत म्हणजे अग्नी, चुकून अग्नीवर पाऊल पडला तर अग्नी जसा चटका देतो तसं भगवंताचं गोविंद हे जे नाम आहे, व्याजाद पीडितम, व्याजासहित झालेली सगळी पापे गोविंद नाव धुवून टाकतात. इंद्रियरूपी गायींचा जो पालन करतो त्याला गोपाळ असं म्हणायचं बरं का. ही सगळी नामे जर आपण घेतली तर मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. याचं नामस्मरण, ही नामे आपण स्मरण केल्यानंतर आपल्याला वैकुंठाची सहजगत्या प्राप्ती होते. मग असं हे नामस्मरण करत असताना तुकोबारायांनी पहिल्या चरणामध्ये अधिकारी लोकांचं वर्णन केलं, अधिकारी लोकांना विनंती केली. मग सर्वसामान्य लोकांचं काय, बाकीच्या लोकांना नाम घ्यायचा अधिकार आहे का नाही, असा समाज संभ्रमात पडू नये म्हणून तुकोबानी या चौथ्या चरणा पाचव्या चरणामध्ये एक असा जी आर आदेश काढला आणि सांगितलं की सकळासी येथे आहे अधिकार, सकळासी येथे आहे अधिकार. हा. सकळासी येथे आहे अधिकार, सकळासी येथे आहे अधिकार. कलियुगी उद्धार हरिच्या नामे, कलियुगी उद्धार हरिच्या नामे, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.